कराड दक्षिण से नव निर्वाचित आमदार डॉक्टर अतुल भोसले ने यशवंतराव चव्हाण समाधी स्थळ के दर्शन लिए। यशवंत विचार लेकर सुसंस्कृत राजकारण करेंगे, ऐसा उन्होंने बताया।
भाजपचे अतुल भोसले अशी लढत होती आणि या लढतीमध्ये अतुल भोसले यांनी मोठा विजय मिळवलाय. माझ्यासोबत अतुल भोसले आहेत. बाबा, मोठा विजय, अं, कशी रणनीती या गोष्टीची आखली होती? कारण अं, माजी मुख्यमंत्री गेली दोन वेळा अं, त्यांच्या विरोधात तुम्हाला निवडणूक लढावी लागली होती, काय सांगाल?
सातत्यानं या मतदारसंघामधल्या जनतेचे प्रश्न सोडवण्याचं काम आम्ही केलं. मागच्या दहा वर्षापासून भारतीय जनता पार्टीचा विचार घेऊन लोकांच्या दारापर्यंत आम्ही गेलो. लोकांच्यासाठीचे विकास कामं करायचा आम्ही प्रयत्न केला आणि एखाद्या पराभवाने खचून न जाता जनतेसाठी काम करण्याची जिद्द मनामध्ये बाळगून सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी जे काम मागच्या दहा वर्षात केलं त्या सर्वसामान्य कार्यकर्त्याचा आणि कराड दक्षिण मतदारसंघामधल्या सामान्य नागरिकाचा विजय हा झालेला आहे.
तुमच्या विरोधात एक केंद्रीय नेतृत्व होतं ज्याचं देशभर नाव आहे, ज्यांनी रा देशाच्या केंद्राच्या खूप उच्च पदावर काम केले, अशा नेतृत्वाला तुम्ही पराभूत केले. नेमके काय मुद्दे घेऊन उतरलेलो?
आम्ही मतदारसंघामधल्या तरुणांशी निगडीत जे मुद्दे होते ते मुद्दे घेतले. कराडच्या एम I D सीचा आम्ही मुद्दा घेतला की ती विकसित करणं गरजेचं आहे, नवीन इथं उद्योग येणं गरजेचं आहे, लोकांच्या हाताला तरुण असतील तरुणी असतील त्यांच्या हाताला काम मिळणं गरजेचं आहे. आपल्या पाणी पुरवठा योजना आहेत तो देखील मुद्दा आम्ही घेतला होता. त्याबरोबर कराडमध्ये जी झोपडपट्टी आहे, मलकापूरमध्ये झोपडपट्टी आहे, त्यांना पक्की घरं देण्याच्या बाबतीमधला देखील प्रमुख आम्ही मुद्दा घेतला होता. ग्रामीण भागामधले रस्ते असतील, बाकी दळणवळणाची सोय असेल, प्रमुख जिल्हा मार्ग असतील, इथं काही ठिकाणी कामं झालेली आहेत, काही अजूनही कामं अधुरी आहेत, ती कामं कशी करता येतील असे विकासाचे मुद्दे घेऊन आम्ही निवडणुकीला सामोरे गेलो. आम्ही निगेटिव्ह प्रचार किंवा वैयक्तिक चिखलफेक आम्ही केली नाही. विरोधकांनी बरोबर याच्या उलटं केलं आणि जनतेने चांगल्या विचाराला साथ दिली. मी खूप जनतेचे आभार मानतो की जनतेने मला काम करण्याची संधी दिली, माझ्यावर विश्वास ठेवला. मी संधीला साजेल असं काम, संधीचं सोनं करण्याचं काम भविष्य काळामध्ये करण्याचा प्रयत्न.
दहा वर्ष तुम्ही संघर्ष करताय, दोन निवडणुका तुम्ही पराभूत झाला. त्या काळात देवेंद्र फडणवीस यांनी तुम्हाला खूप मोठी साथ दिली. तुम्ही आमदार झालात, त्यांची तुम्ही आमदार व्हावं ही त्यांची खूप इच्छा होती, अनेक भाषणांमधून त्यांनी व्यक्त केलेली. तुम्ही आमदार झाल्यानंतर मुंबईत भेटला त्यांना, त्यांनी कशा प्रकारे त्यांचा आनंद व्यक्त केला?
देवेंद्र दादांचे मी आशीर्वाद घेतले आणि मला आनंद झाला, त्याच्यापेक्षा जास्त देवेंद्र दादांना आनंद झाला हे मला त्यांच्या चेहऱ्याकडे बघितल्यावरच कळालं. आणि खऱ्या अर्थानं नेता असावा तर देवेंद्रजींसारखा असावा. सामान्य माझ्यासारख्या कार्यकर्त्याला इतकी त्यांनी ताकद दिली आणि निवडणूक जिंकता आली नाही तरीसुद्धा मला कधी दूर केलं नाही, माझ्यावर खूप प्रेम त्यांनी केलं. आणि खऱ्या अर्थानं मला आज आनंद झाला की आज साहेबांकडे कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामधल्या लोकांचा विश्वास घेऊन मी जाऊ शकलो, याचा मला आनंद झाला.
खूप प्रेम केले लोकांनी, एक लाख एकोणचाळीस हजाराच्या आसपास तुम्हाला मतदान केले. अशा प्रकारचं प्रेम कदाचित यापूर्वीच्या निवडणुकांमध्ये इतकं मतदान कुणालाही केलं नाही. आता तुम्ही लोकांच्या प्रेमातनं कशा प्रकारे उतराय घेऊन?
एक लाख एकोणचाळीस हजार लोकांचं माझ्यावर ऋण आहे की त्यांनी मला साथ दिलेली आहे, त्यांच्यासाठी तर मी काम करणारच आहे. त्याबरोबर जे एक लाख लोक माझ्याबरोबर नाहीत त्यांच्यासुद्धा मी दारात जाणार आहे, त्यांना सुद्धा मी विचारणार काय मी करायला पाहिजे, काय आपली अपेक्षा आहे. एखादा आपला विरोधक जरी असला तरी सुद्धा नियमानं त्याचं जे काम व्हायला पाहिजे ते काम करण्याच्या बाबतीमध्ये मी प्रयत्न करणार. निवडणूक आता झालेली आहे, पुढचे पाच वर्ष विकास विकास विकास, प्रगती प्रगती प्रगती.
एकच वादा अतुल बाबा.
यांनी बघा चांगलं करेक्ट टाइमला निर्णय घेतला. चला.
चला भेटूया. चला.